स्टॅम्प पेपरवरती जे यापूर्वी खरेदी विक्री झालेले आहे, व्यवहार झालेले आहेत, करारपत्र झालेले आहेत, अशा नागरिकांचे सातबारा पत्रकी नावं लागण्यासाठी गुंठेवारी अध्यादेश दोन हजार एकमध्येच कायद्यामध्येच तरतूद असल्यामुळं तिची अंमलबजावणी दोन हजार एकपासून आज अखेर सातत्यानं कायमस्वरूपी हा प्रक्रिया प्रशासनामध्ये सुरूच आहे. त्याच्यासाठी राज्य सरकारनं ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट अठराशे ब्याऐंशीचे कलम त्रेपन्न अ अन्वये अनोंदणीकृत करारपत्रसुद्धा कायदेशीर ग्राह्य मानलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन हजार एकच्या गुंठेवारी कायद्यामध्ये कलम चार दोन अ अंतर्गत या हे व्यवहार कायदेशीर मानले गेलेले आहेत. त्यामुळं ब नागरिकांनी आपले मिळकती ह्या स्टॅम्पवरच्या कायदेशीर करण्यासाठी जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्याकडं नोंदणी अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम तेहतीस खाली आपण जर जिल्हा मुद्रांक कार्यालयामध्ये अर्ज केला तर बाबा मी हे जे स्टॅम्प ड्युटी भरायला तयार आहे, त्याचा दंड असणारा मी भरायला तयार आहे, त्यावेळेला जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्याकडून त्याची पडताळणी होते. ते पडताळणी झाल्यानंतर त्याचा मुद्रांक शुल्क व दंडाची रक्कम आकारणी करून त्यांना चलन दिलं जातं. ते चलन आपण स्टेट बँकेमध्ये भरून आल्यानंतर त्यांची नावं हे सातबारा पत्रकी लावण्यात येतात, कारण जिल्हा मुद्रांक अधिकारी हा त्यांचं डॉक्युमेंट हा प्रमाणित सही शिक्क्यानिशी करून देतो, त्यामुळं त्याला काही अडचण नाही. पूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून या राज्यामध्ये दुय्यम निबंधक सिस्टीम लागू झाले. त्याच्या अगोदर हा अठराशे ब्याऐंशीचा जो कायदा आहे त्या त्या कायद्याची अंमलबजावणी एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत सुरू होती. म्हणजे स्टॅम्पवरती खरेदी दिली आणि घेतली हा यापूर्वीसुद्धा सातबारा पत्रकी लाखो लोकांच्या नोंदी या भारतामध्ये झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं तेच कायदा या गुंठेवारी अध्यादेशामध्ये त्यांनी लागू केलेला आहे. आणि म्हणून माझं नागरिकांना आव्हान आहे की याच्यामध्ये नव्यानं निर्णय होण्याची गरज नाही. आम्ही गुंठेवारी चळवळीनं यासाठी गेली तीस वर्ष झालं सातत्यानं अनेक विषयासाठी पाठपुरावे केलेले आहेत. तर या संदर्भामध्ये शासनाचं जे परिपत्रक आहे दोन हजार पाचचं, या जिल्ह्यामध्ये वर्धनी साहेब कलेक्टर असताना हे परिपत्रक लागू केलेलं होतं राज्य सरकारनं. त्याची एक प्रत आम्ही तहसीलदारांना देऊन त्याच्यावरती एक मिटिंग आयोजित करायला लावली दोन हजार एकोणीसला. त्यावेळेला मिरज तहसीलदार यांनी सरकारी वकील सांगली जिल्ह्याचे त्यावेळेला चिपरे साहेब होते, त्यांनी याच्यावरती आपला अभिप्राय नोंदवला आणि त्याच्यावरती एक परिपत्रक मिरज तहसीलदारांनी काढलं आणि त्या अनुषंगानं सांगली मिरज कुपवाडमध्ये हजारो नागरिकांच्या नोंदी त्या झालेल्या आहेत. ते परिपत्रक गुंठेवारी चळवळीच्या नावानं काढलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये कायद्यातल्या तरतुदी त्याच्यामध्ये नमूद आहेत आणि म्हणून ज्या आत्ता फक्त दहा टक्के नागरिकांच्या राहिलेल्या आहेत, ज्यांना हा कायदा माहिती नाही, ज्यांना ह्यातली प्रक्रिया माहिती नाही, अशा लोकांच्यासाठी हा कायदा, अशा लोकांना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर गुंठेवारी ही चळवळीच्या माध्यमातून आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये हे करत असताना सातबारा पत्रकी नोंद करत असताना संबंधित तलाट्यानं ते मुद्रांकित झालं आहे का नाही, ते प्रमाणित जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्याकडून घेतले की नाही ह्याची पडताळणी करायची आहे. त्याचबरोबर त्या तलाट्यानं त्या संबंधित प्रमाणपत्र महानगरपालिकेचं असणाऱ्या नागरिकांच्यासाठीच नोंदी हा धरल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी त्याच्या कब्जे वहिवाटीत असलेल्याचा पुरावा म्हणून प्रमाणपत्र हे आहे का नाही बघायचं आहे. संबंधित जागेवरती जाऊन त्याच्या पंचनामा करायचा आहे की त्याच्या घरपट्टी, पाणीपट्टी इतर ज्या काही हे आहेत त्याच्या कब्जे वहिवाटीत असलेल्याचे पुरावे घेऊन त्याचं सातबारा पत्रकी नावं नोंद करण्याचे तरतूद त्याच्यामध्ये केलेले आहे. कायद्यातच तरतूद आहेत. त्याच्यामुळं नव्यानं या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी घ्यायची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये या गुंठेवारी धारकांना, ज्या गुंठेवारी धारकांनी जे आपल्या वर्ग दोनमध्ये आपले प्लॉट घेतलेले आहेत, मिळकती घेतलेल्या आहेत, अशा नागरिकांच्यासाठी राज्य सरकारनं दोन हजार एकोणीसमध्ये एक शासन निर्णय पारित केलेला आहे. त्याच्यामध्ये सहा नंबरच्या पॅरामध्ये त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की ज्या गुंठेवारी धारकांना वर्ग दोनमधल्या त्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि प्रमाणपत्र हा त्याच्यामध्ये जोडून संबंधित तहसीलदार ऑफिसला जर त्याची आपण मागणी केली की बाबा वर्ग एकमध्ये आम्ही करणार आहोत आणि त्याचा शासकीय नजराणा आम्ही भरण्यास तयार आहोत, साध्या साध्या ह्या गोष्टी आहेत, त्या जर तुम्ही तिथं अर्ज केला तर तुम्हाला प्रमाणपत्राच्या आधारे पंचवीस टक्क्याची तरतूद ही त्या कायद्यामध्ये केलेली आहे. आणि म्हणून नव्यानं त्याच्यासाठी कायदाच केला पाहिजे आणि लोकांना न्याय मिळाला असा काही विषय राहिलेला नाही, कारण यापूर्वीच अनेक कायद्यामध्ये ह्या तरतुदी झालेल्या आहेत. त्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना दोन हजार एकवीसला सुद्धा ह्याच्यामध्ये त्यांनीसुद्धा हा आदेश कंटिन्यू केलेला आहे आणि आज हे कंटिन्यू झालेला आहे. अनेक नागरिकांचे या प्रमाणपत्राच्या आधारे वर्ग दोनचा एकमध्ये रूपांतर झालेलं आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आज तहसीलदार कार्यालयामध्ये ज्या हजारो फायली, म्हणजे जवळजवळ हजार दीड हजारच्या घरामध्ये फायली प्रलंबित आहेत, त्या फायली कशासाठी प्रलंबित आहेत हा मुद्दा पहिला नागरिकांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या वेळेला दोन हजार एकचा गुंठेवारीचा कायदा अस्तित्वात आला त्यानंतर सांगली मिरज महानगरपालिकेनं काय केलं की खाजगी अभियंत्यांना त्याच्यामध्ये फाळणी नकाशाच्या अन फाळणी नकाशाच्या फाळणीप्रमाणे त्या ठिकाणी त्या मूळ जागेचा लेआउट बनवला गेला पाहिजे. त्याच्या त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे प्लॉट नंबर आहेत, ज्या ज्या नागरिकांच्या खरेदी झाल्या त्या पद्धतीनं तिथं तिथं जागेवर जाऊन त्याला मार्किंग करायचं आहे. आणि मग या पद्धतीनं तिची प्रक्रिया सुरू झाली, लोकांना प्रमाणपत्र मिळायला लागली. त्यानंतर राज्य सरकारच्या असं लक्षात आलं की ही पूर्णपणे प्रक्रिया चुकीची आहे. तर त्याच्यासाठी सोळा डिसेंबर दोन हजार तीनला राज्य सरकारनं सरकारी मोजणी या सगळ्या मूळ गटांची, हिश्श्यांची, सर्वे नंबरची झाली पाहिजे ह्याच्यासाठी शासन आदेश पारित केला आणि त्याच्यासाठी नाममात्र फी राज्य सरकारनं पाचशे रुपये लावली. तर त्या आदेशाचं अंमलबजावणी सांगली मिरज नगरपालिकेनं गेल्या वीस वर्षामध्ये केलेली नाही. आणि म्हणून दोन हजार बावीसला राज्य सरकारनं पुन्हाही रिमाइंड पत्र दिलं की या पद्धतीनं तुम्हाला जर प्रमाणपत्र द्यायचे असतील तर त्या जागेची सरकारी मोजणी झाली पाहिजे, त्याला मोरा नंबर पडला पाहिजे आणि भूमी अभिलेखकडून तुमच्या जागेचा नकाशा तयार झाल्याखेरीज तुम्हाला त्याच्यामध्ये अकृषक परवानगी, म्हणजे पाच जानेवारी दोन हजार सतराला राज्य सरकारने या राज्यामध्ये एक निर्णय घेतला, शासन आदेश पारित केला. तो काय होता तर या राज्यामध्ये ज्यांना ज्यांना झोन दिलेल्या आहेत ज्या ज्या विकास आराखड्याप्रमाणे त्या पद्धतीनं त्यांचं बिनशेती झाला हा डिक्लेअर केलेला आहे. तेव्हापासून बिनशेती आदेश मिळायचे बंद झालेत. त्याच्याऐवजी राज्य सरकारनं अकृषक आपण संबंधित सक्षम अधिकाऱ्यांच्याकडून ते मंजूर करून घ्यायचं आहे आणि त्याचा अकृषक परवाना घेत असताना त्याची रक्कम शासनाला जमा करायची आहे आणि तो आदेश घ्यायचा आहे. आणि मग असं असताना त्याच्यामध्ये गुंठेवारी कायद्याप्रमाणे त्यांना अकृषक परवानगी द्यायचं हे तहसीलदार मिरज यांनी याची सांगली मिरज महानगरपालिकेनं सरकारी मोजणीच केली नाही ही बाब त्यांच्या लक्षात आल्यामुळं आणि राज्य सरकारचा दोन हजार बावीसचा शासन आदेश त्यांनी पाहिला, त्याच्यामध्ये रिमांड केलं, त्यांनी चौकशी केली सांगली मिरज महानगरपालिकेला की बाबा अशा पद्धतीनं तुम्ही दिल्याशिवाय आम्ही काय नागरिकांना अकृषक परवानगी देणार नाही, अशा पद्धतीचं पत्र त्यांनी जारी केलं. त्याच्यामुळे दीड ते दोन हजारच्या घरात खूप लोकांच्या फायली प्रलंबित राहिलेल्या आहेत. तर ज्या नागरिकांनी याच्यामध्ये हा कायदा समजून घेतला, ज्याला समजलं, त्या लोकांनी स्वतः खाजगी सरकारी फी भरून सरकारी मोजणी करून घेतली, जागेचा भूमीचा भूमी अभिलेख खात्याकडून नकाशा तयार करून घेतला आणि तो सादर केल्यानंतर मान्य तहसीलदार कार्यालयाकडून त्यांना तशा अकृषिक परवानग्या देण्यात आलेल्या आहेत. ते प्रक्रिया आजही स सुरू आहे. त्यामुळं नागरिकांना नव्यानं काय करायची गरज नाही. नागरिकांना जर वाटत आहे बाबा नव्यानं काय कायदे करायची गरज आहे याच्यामध्ये, असं मला वाटत नाही. कारण हे कायदे तुमच्या आमच्या संरक्षणासाठी तयार झालेले आहेत. या कायद्याचा नागरिकांच्यासाठी आता मी हे लाईव्ह येण्याचं कारण एवढंच आहे की गेली चार दिवस झालं पेपर न्यूजपेपरमध्ये आम्ही बातम्या बघतोय, स्टॅम्प पेपरच्या नोंदी आम्ही सात बारा करायला लावतो आणि त्याच्या अगोदरच सात सरकारनंच कायदे केलेले आहेत. आम्ही त्याच्यासाठी वर्ग दोनचा आम्ही नजराणा पंचवीस टक्क्यावर आणू, त्याची प्रक्रिया चालू आहे, त्याचे आम्ही महसूल मंत्र्यांशी बोललेलो आहे आणि त्याच्यासाठी दोन हजार एकोणीसला अगोदरच कायदा झालेला आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या नागरिकांचे ह्याच्यामध्ये कामं प्रलंबित असतील त्या लोकांनी या पद्धतीने या कायद्याचा वापर करून आपली कामं करून घ्यावीत असं मी जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.